दिव्यांग संघटनेच्या अध्यक्षांना जीवे मारण्याची धमकी. शेवगावात खळबळजनक प्रकार. दिव्यांग संघटनेच्या अध्यक्षांना रस्त्यात अडवून जीवे मारण्याची धमकी. शेवगावमध्ये सावली दिव्यांग संघटनेचे अध्यक्ष चांद कादर शेख आणि कार्यकर्ते बाबासाहेब गडाख यांना थेट रस्त्यावर अडवून जीवे मारण्याची धमकी देण्यात आल्याची गंभीर घटना समोर आली आहे. ही धमकी पुरवठा निरीक्षक दीपाली हवाले यांचे पती श्री सतीश थोरात यांनी दिली असल्याचा आरोप आहे. ही संपूर्ण घटना दिनांक अठरा जून दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी साडेसहा वाजता बाभळगाव फाटा येथे घडली. आरोपानुसार गौरी कट्टे व दीपाली हवाले यांच्या सांगण्यावरून सतीश थोरात यांनी चांद शेख व बाबासाहेब गडाख यांना धमकावले. तुमचा बोलवता धनी कोण आहे हे पाहून घेतो, बीड पॅटर्न काय असतो ते दाखवतो, अशी धक्कादायक भाषा वापरल्याचं पीडितांचं म्हणणं आहे. या घटनेचा ऑडिओ व व्हिडिओ पुरावा चांद शेख यांच्या मोबाईलमध्ये रेकॉर्ड झाला आहे. चांद शेख व बाबासाहेब गडाख यांचा स्पष्ट आरोप, आमच्या जीवाला काही झाले तर त्याची जबाबदारी पूर्णपणे दीपाली हवाले, सतीश थोरात व गौरी कट्टे यांची राहील. सदर प्रकरणी शेवगाव पोलीस स्टेशनला तक्रार दाखल करण्यात आली असून संबंधितांवर कठोर कारवाईची मागणी करण्यात येत आहे. यावेळी सावली दिव्यांग संघटनेचे पदाधिकारी व अनेक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रशासन या प्रकरणाकडे गांभीर्याने पाहते का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
आमचे दिव्यांग बांधव बाबासाहेब गडाख हे तहसीलमध्ये मनुष्यबळ कर्म तांत्रिक मनुष्यबळ कर्मचारी म्हणून काम करतात. त्यांच्यावर झालेला अन्याय याकरता संघटनेच्या माध्यमातून आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी दिवस मॅडमकडे तक्रारी दाखल केल्या. त्यानुसार त्यांचे चौ सदरील अर्जानुसार त्यांच्या चौकशी करण्याचे पत्र तहसील कार्यालयात आले. यामुळे व्यथित होऊन पुरवठा निरीक्षक हवाले मॅडम यांनी त्यांच्या पतीला सांगून का हे आम्हाला त्रास देतात, असं करते तसं करतात असे खोटे नाट्य सांगून काल त्यांचे हवाले मॅडम यांचे पती यांनी काल दिनांक अठरा सहा दोन हजार पंचवीस सायंकाळी साडेसहा वाजता बाबळगाव फाट्यावरती बाबळगाव फाट्याच्या पुढं वळणावरती मला आणि माझे मित्र दिव्यांग बांधव बाबासाहेब गडाख यांना अडवलं. अडवून आम्हाला त्यांनी धमक्या दिल्या का तुम्ही नीट राहा, तुम्ही जर ना आमच्या मॅडमच्या नादी लागता तर तुमचा आम्ही कायमचा काटा काढू, तुम्हाला बीड पद्धत माहीत आहे का, तुमचा बीड पॅटर्न करू. अशा पद्धतीने आम्ही दोघंही दिव्यांग आहे. आम्ही दोघंही दिव्यांग असल्यामुळे आम्ही ते घाबरून गेलो. आम्ही त्यांना म्हणलो साहेब साहेब नाही, आम्ही कागदान चालू कागदान चालू आम्ही कागदान चालले माणसं, आम्ही काही वाईट बोलणार नाही, अशा पद्धतीने आम्ही बोललो. परंतु हवाले मॅडम आणि त्यांचे मिस्टर थोरात यांच्या जीव यांच्यापासून आमच्या जीवितास धोका आहे आणि त्यामुळं आमची एवढीच मागणी आहे का त्यांच्यावरती कायद्यानुसार विविध कलमानुसार कारवाई व्हावी. त्याचबरोबर दिव्यांग व्यक्तींना दमदाटी करणं, दिव्यांग व्यक्तींना जीवे मारण्याची धमकी देणं, यामुळे त्यांच्यावर दिव्यांग अधिनियमानुसार देखील कारवाई व्हावी ही विनंती.
तुम्ही आज काय केलं इथे?
आज आम्ही आलो पोलीस स्टेशनमध्ये. पोलीस स्टेशन आल्यानंतर आमच्या दिव्यांग संघटनेचे जे काही आमचे पदाधिकारी आहेत सगळे आम्ही आलो आणि आल्यानंतर आम्ही त्यांना सांगितलं का कालचीच घटनाक्रम झाला, ते त्यांना सांगितला का अशा अशा पद्धतीने काल झालं आणि आम्हाला त्यांच्यावरती तक्रार दाखल करायची आहे, तर आमची तक्रार घ्या.
घेतली का तक्रार?
त्यांनी आमची फक्त सध्या सध्या सध्यापुरती तक्रार त्यांच्या नोंदवहीमध्ये लिहून घेतलेली आहे आणि लिहून घेतल्यानंतर त्यांनी सांगितलं का आता म्हस्के साहेब येतील आणि म्हस्के साहेब आल्यानंतर म्हस्के साहेबाकडे तुम्ही सविस्तर तुमची तक्रार दाखल करा.
मी बाबासाहेब पद्माकर गडाख तहसील कार्यालय इथे अ, अ, मनुष्यबळ तांत्रिक मनुष्यबळ पदावर काम करत आहे. पण मला ऑफिसमध्ये अ, हवाले मॅडम व आणखीन एक इतर व्यक्ती ऑफिसचीच एक व्यक्तीमार्फत एक मानसिक त्रास दिला जातो, काम करून दिलं जात नाही. यांचं काम खोटं अ, काम उघडकीस ये- येण्याची दाट शक्यता असल्यामुळे यांनी मला त्रास त्रास देतात आणि काम करून देत नाहीत. आणि प्लस मग याच्या त्रासाला मी कंटाळून संघटनेकडे अ, सावली संघटनेकडे एक अर्ज दिला की मला असा असा ऑफिसमध्ये त्रास चालू आहे. तर त्या त्या अनुषंगाने स- संघटनेचे अध्यक्ष अ, अ, संस्थापक मान्य श्री बाबासाहेब महापुरे यांनी लेखी स्वरूपात जिल्हा अधिकारी कार्यालय यांच्याकडे अर्ज दिलेला आहे. त्या अर्जाची सखोल चौकशी होण्यासाठी खाली अर्ज आलेला आहे. त्या अनुषंगाने काल आम्हाला घरी जात असताना अ, मी व आमचे चांद बैशक अ, यांना आम्हाला रस्त्यात अडून सदर अ, पुरवठा निरीक्षक यांची पती सतीश थोरात यांनी आम्हाला जीवे मारण्याची धमकी दिलेली आहे. तरी आमच्या जीवित्वास जर काही घडलं, ॲक्सिडेंट असेल, कुठल्याही स्वरूपाचं काही क्षणाला आमचं काही झालं तर एस एस सी सर्वस्वी जबाबदार ऑफिसची आणखी एक व्यक्ती आणि सदर दीपाली मॅडम व अ, सतीश थोरात हे जबाबदार असतील.
अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.